नमस्कार, आपला ग्रामीणमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बातमी आहे चोरी संदर्भातली. रिसोड येथे चोरी झाल्याची घटना घडलेली आहे. मसाल्याच्या दुकानात चोरी झालेली आहे. पन्नास हजार रुपयाचा माल चोरट्यांनी पळविलेला आहे. मसाला दुकानातून अज्ञात चोरट्यांनी पन्नास हजार रुपयाचा माल चोरून नेल्याची घटना तेवीस एप्रिल रोजी सकाळी सकाळी आठ वाजता उघडकीस आली. याबाबत मिळ मिळालेली माहिती अशी की रिसोड शहरातील भाजी मार्केटमध्ये अमोल बेले व अरबाज पठाण यांचे मसाल्याचे दुकान असून सोमवारी बावीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास दोघेही दुकान बंद करून घरी गेले. मंगळवारी सकाळी आठ वाजताच्या सुमारास त्यांच्या श- शेजाऱ्याने त्यांना फोनवरून माहिती दिली. अमोल बेले आणि अरबाज पठाण हे त्यांच्या दुकानात पोहोचले असता त्यांना त्यांच्या दुकानाच्या मागील बाजूचे टीन उखडलेले दिसले. दुकानात जाऊन पाहिले असता विविध मसाले गायब झाल्याचे दिसून आले. याबाबत अमोल बेले यांनी पोलिसात तक्रार करून एकूण पन्नास हजार रुपयाचा माल चोरी गेल्याची नोंद केली. यामध्ये अरबाज पठाणच्या वीस हजार रुपयाच्या मसाला मालचा समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून गुन्हा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.